Rahaupdatenews. शहरात वाढलेल्या गुन्हेगारीच्या पार्श्वभूमीवर चाळीसगावात काढण्यात आली गुंडांची पायी धिंड. मोबाईलवर आक्षेपार्ह स्टेटस ठेवणारे गुंड यांची बाजारपेठेत चाळीसगाव येथे काढण्यात आली पायी धिंड. शहरात वाढलेल्या गुंडगिरीच्या पार्श्वभूमीवर पोलीस निरीक्षक संदीप पाटील यांनी गुंडांना पायी धिंड काढल्याने गुंडगिरी करणाऱ्यांमध्ये मात्र धडकी भरली आहे. शहरातील कायदा व सुव्यवस्थेला धोका निर्माण करण्याची हयगय केली जाणार नाही, असा इशाराही पोलीस निरीक्षक पाटील यांनी दिला आहे. संपादक मुराद पटेल.
मागील वर्षात चाळीसगाव शहर पोलीस स्टेशनतर्फे बऱ्याच आरोपींना तडीपार करण्यात आलेलं होतं. वेळोवेळी आरोपींना तडीपार केल्यानंतर सुद्धा ते शहरात त्यांचं वास्तव्य मिळून येत होतं. काल काय नाव आहे तुझं रे? काल दीपक जगदीश कोयर हा तडीपार आरोपी शहरात आल्याची खबर आम्हाला प्राप्त झाली होती. त्यामुळे आमचे गुन्हे शोध पथकाचे सर्व कर्मचाऱ्यांनी तिथे जाऊन त्याला तात्काळ ताब्यात घेऊन त्याच्यावर बॉम्बे पोलीस ऍक्ट एकशे बेचाळीस प्रमाणे कारवाई केलेली आहे. तसंच तुझं नाव काय? विश्वास गोयर यांनी स्वतःच्या व्हॉट्सअपवर एक स्टेटस ठेवलेलं होतं की तीनशे दोन करणार, तर त्या स्टेटसचा आधार घेऊन त्याला ताब्यात घेऊन आज त्याच्यावर प्रतिबंधक कारवाई करण्यात आलेली आहे. सदर आरोपी त्यांचं स्टेटस बघितलं, त्यांचं घर सर्च करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आज त्याचं घर सर्चिंगसाठी आम्ही जात आहोत. तरी असे स्टेटस ठेवणारे, स्वतःला भाईगिरी समजणारे असे कोणत्याही लोकांची माहिती जर आपल्याला असल्यास तात्काळ पोलीस स्टेशनला आमच्या पोलीस स्टेशनच्या क्रमांकावर किंवा एकशे बारावर संपर्क साधावा, जेणेकरून कोणतीही घटना अनुचित होणार नाही याकडे आपल्याला कटाक्षाने भाग हे करता येईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.